फॅमिली, आमच्या गुत्तेदाराच्या नजरी पडलं बघा, साप मरून पडला. मनका असा जशाला तसा सापळा आहे सापाचा बघा. भरून टाकायची पाळी आली आता. ते काटाचं बुडलं ना काय बरा ना. नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा आमच्या गुत्तेदाराला माय सरपच मेलेला बाई.
नाचाले की. होय, सरपच.
हे बघा भरून टाकावं लागते बघा. हे पायाचं घुसलं ना पाय नासून जाते.
हम्म.
बरं झालं लक्ष गेलं आमच्या गुत्तेदाराच्या एका ताईच्या नजरेत गेलं, नजरेत आलं. हे साप मरून पडला बघा, मनके हे याच्यामध्ये.
ते हेच होतं हो, काठीच होत.
हे पायाचं घुसलं ना पाय नासून जाते. सापाचेच हे आहेत बघा.
येतं लावून द्या, इथं कचरा मिचरा टाका.
नाही नाही नाही, हे टोपल्यानं भरून टाकावं लागते.
नको नको, आका फुकून देऊ तिथे.
नको फुकून दिले ना जळणार तर बघ. आता काढूनच टाका.
जळत्यात काढून कुठं फेकता?
लईच बारीक सगळीच पडली आता बारीक अशी.
काय करू, नालीत टाकून देऊ. हा नालीत कोणी जाय ना सरासरी.
खोऱ्यानं खोऱ्यानं असं खरडून घ्या हुडकून.
मोबाईलवर हो, मोबाईलवर, सगळ्याच्याच मोबाईलवर.
हे बघा इथं साप मरून पडला होता. आमच्या गुत्तेदाराच्या नजरी पडलं बघा, सापाचा सापळाच होता याच्यामध्ये. सगळं भरून काटे काढले बघा.
गेले टीव्ही तर मनाला म्हणत्यात.
बघा गुत्तेदार आता तयार झाले बघा
मत बाबा उद्या दाखवा.
सोयाबीन जमा करायला.
तुमच्या 2-3 मोबाईल द्या ना, तुमच्या चॅनल मोबाईलला सबस्क्राईब केलं तर दिसतात तुम्हाला.
बघा आमचा भाऊ भरून काढायला बघा.
तुमचं सार्वजनिक मोबाईल कोणाचा आहे? इकडे द्या गुत्तेदार,
त्याला
हा गुत्तेदाराच्या
तुमचा दाखवू
मदतीला बोलून घेतले होत्या.
एकाच्या मोबाईलला सबस्क्राईब
बॅलन्स नाही
सगळे सापाचे
करून टाक.
बॅलन्स मारा.
सापळे भरून काढायला, काटे फिटे.
लगेच मारून करून देतो पैसे.
केलं ना.
रब्बी हंगाम टाकले ना आमच्याच पायात घुसते ना, त्याच्यामुळे हे भरून काढलेलं कसं आहे की ते
तुमचा वरचा लॉक का आहे?
बरं झालं नजरी पडला सापाचा सापळा, नाही तर ते सगळीकडे सगळ्या रानानं होत होतं.
5 पासून 6, 1 पासून 6 पर्यंत आहे. वरी करायचे.
आता पणजी केली की हरभरा टाकायला आता रान तयार केल्या ना, पणजी केल्यावर सगळ्या रानानं होत होते हे काटे. भरून काढला आता हे साईडला फेकून द्यायचं आहे बघा.
हे होता ना
या सुडक्यात सहित द्यायचं फेकून. चांगलं झालं आता, काय भीती वाटत नाही. शेतकऱ्याचं खूप अवघड असते बघा.
आधी रिचार्ज मारायचं कोणतं
कुठं साप मरून पडतो, कधी चप्पल असते कधी चप्पल नसते पायामध्ये. किती अवघड आहे बघा शेतकऱ्याचं. चिखलामध्ये का शेतकरी चप्पल घालत नाही. खालून हात लावू नको, खाली सापळे हात.
आला हात कोणीकडे टाक, कोणीकडे टाकून देऊ?
हां इकडं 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 तेव्हा ते तिकडं आमचा भाऊ नेऊन टाकालाय बघा.
या मोठ्या आहे.
हा इकडं इकडं त्या झाडाच्या मागे टाक. चला बघा आमचा जामऋषी आंबेकर सापाचे सापळे घेऊन <laughs> विसर्जन करायचं. <laughs>